नवरात्र उत्सवासाठी कुठले शहर प्रसिद्ध आहे? आत्ताच गणेशउत्सव पार पडला. आता वेध लागलेत ते नवरात्रीचे, आई भवानीच्या दर्शनाचे. गणेश उत्सव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते पुणे शहर. भव्य दिव्य देखावे, आगमन सोहळा, विसर्जन मिरवणूक, ढोल ताशा, लेझिमचा आवाज. मग असंच कुठलं शहर नवरात्र उत्सवावेळी डोळ्यासमोर उभं राहतं का? किंवा तिथला नवरात्र उत्सव खरंच बघण्यासारखा असतो का? तर हो, मी बोलत आहे महाराष्ट्रातील यवतमाळ शहराबद्दल. यवतमाळमध्ये नवरात्र उत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो. भव्य दिव्य देखावे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, रासदांडिया, गरबा, वातावरणात अगदी उत्साह आणि चैतन्य भरलेलं असतं. यवतमाळमधील काही प्रसिद्ध मंडळं भव्य दिव्य देखावे उभारतात. उदाहरणार्थ सुभाष क्रीडा मंडळ, जे यावर्षी राम मंदिराचा देखावा उभारणार आहेत. राणा प्रताप गेट मंडळ, ज्यांनी मागच्या वर्षी प्रेम मंदिर उभारले होते व या वर्षीच्या देखाव्यासाठी ते तिरुपती बालाजीचं मंदिर उभं करत आहेत. देखाव्यांसोबतच यवतमाळ शहर प्रसिद्ध आहे ते माता दुर्गेच्या मूर्तीसाठी. lotus art जे सुंदर मूर्त्यांसाठी प्रसिद्ध आहे ते यवतमाळचेच आहे. त्यांचे सर्वेसर्वा गजानन भाऊ ठाकरे यांनी घडवलेल्या मूर्त्या पाहण्यासाठी लोक अगदी गर्दी करतात. त्यांनी घडवलेल्या मूर्तीमध्ये आपल्याला साक्षात माता दुर्गेचं दर्शन होतं असं म्हणायला हरकत नाही. तर मग तुम्हाला यवतमाळच्या या नवरात्र उत्सवाबद्दल माहिती होती का? तुम्हाला हा नवरात्र उत्सव बघायला आवडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.